नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे आता स्पर्धेच्या ठिकाणी जमलेले असतात. अँकर आता एक एक करत त्यांच्या सर्वांना गेम समजावून सांगू लागतो. हा गेम आता खूपच कठीण असतो आणि त्याच्यानंतर सगळ्याच कपलना आता वेळेच्या आधी तो गेम पूर्ण करून जो कपल सर्वात पहिल्यांदा गेम पूर्ण करेल आणि वेळेच्या आधी गेम पूर्ण करेल तेच कपल जिंकेल. मग असे सगळे रूल आणि गेम कसा खेळायचा हे सगळं आता अँकर समजून सांगतो. त्याच्यानंतर अँकर विचारतो की गेम सोपा आहे की नाही, तर सगळे खुश होत म्हणतात की हो मस्त आहे. नाही नाही, आयुष्य कठीण आहे तर गेम कसा काय सोपा असेल. याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे. श्री आणि सौ हे दोघंही मिळून गेम खेळणार आहेत, पण या फेरीमध्ये श्री आणि सौ यांनी एकमेकांना आपले पाय बांधून हा गेम खेळायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्या डोक्याला हातच मारून घेते. आता सगळ्यांनी हे ऐकल्यानंतर सगळे आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. गुलाबदादा, ओवी, सगुणा हे तिघेही तिथे गेम पाहत असतात. मग त्याच्यानंतर अँकर सांगत असतात, आपण लहानपणी कशी तीन पायाची शर्यत खेळायचो तसाच हा गेम आहे. आता तसंच श्री आणि सौ यांच्या दोघांचेही पाय बांधले असतील आणि तीन पायाने आपल्याला हा टास्क पूर्ण करायचा आहे. आता अँकर सांगत असतो, जी जोडी कमीत कमी वेळामध्ये टास्क पूर्ण करेल ना तीच जोडी आजच्या फेरीची विजेती ठरेल. त्याच्यानंतर आता एक माणूस आता अँकरला विचारतो, तुम्ही आम्हाला खेळ तर समजावून सांगितला पण नंतर आम्हाला एक अट घातली, त्याप्रमाणे जर एखादी जोडी खेळता खेळता जर पडली तर तुम्ही आम्हाला बाद करून टाकणार का? याच्यावरती अँकर आता सांगतो, बाद नाही करणार, तुम्ही पटकन उठायचं आणि परत परत खेळ सुरू करायचा. तुम्ही जर पडलात तर तोंडावरती पडाल ना. सगळे आता जोरदार टाळ्या वाजवतात आणि गेमकडे वळतात. अँकर विचारतो की सर्वात पहिल्यांदा कोणत्या जोडीने सुरुवात करायची, तर पब्लिक लगेच मोठ्याने ओरडत 6 नंबरची जोडी असं म्हणतात. 6 नंबरची जोडी म्हणजे जानकी आणि ऋषिकेश. अँकर आता म्हणतो पब्लिक डिमांड आहे. अँकर आता फेरीचा श्रीगणेशा करण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांनाही खेळण्यासाठी बोलवून घेतो. इकडे ऐश्वर्या आणि सारंग ते पाहता दोघेही शांत असतात. आता त्याच्यानंतर आता जानकी ऋषिकेश यांच्या दोघांचेही पाय बांधत असतात. ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी बघ ना काय योगायोग आहे, काल ओवीने आपल्याला घरी हात बांधून कामं करायला लावली. जानकीला लगेच घडलेला प्रकार आठवतो. ऋषिकेश आता सांगू लागतो, आणि आज बघ ना एकमेकांचे पाय बांधून आपण हा गेम खेळतोय. जानकी म्हणू लागते, खरं तर हा योगायोग म्हणण्यापेक्षा ना हा देवाचा आशीर्वाद आहे असं वाटतं, कारण चांगल्या माणसांच्या कायम देव पाठीशी असतो. आता देव आपल्या पाठीशी आहे म्हणूनच ओवीला काल असं सुचलं असेल आणि म्हणूनच तर तिने आपल्याकडनं प्रॅक्टिस करून घेतली असेल. ऋषिकेश आता म्हणतो की जानकी आपण सगळ्यांना दाखवून देऊयात की आपण किती भारी कपल आहे ते. आणि जानकी म्हणते, आणि हे सुद्धा दाखवून देऊयात की आपल्यातलं कॉर्डिनेशन म्हणजे काय ते. त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघी एकमेकांच्या हातामध्ये हात देतात. एकमेकांच्या साथीने आता ते दोघी गेम पूर्ण करणार असतात. आता याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांना खूप टेन्शन आलेलं असतं. सारंग विचारत असतो की काय करणार आहे आता. आता इकडे ऐश्वर्या सारंगवरती ओरडते आणि त्याला शांत करते. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते की जानकी आणि ऋषिकेश दोघेही ही फेरी गाजवण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत.
असं जर झालं तर हा डिफेक्टिव्ह पीस सारंग बिथरेल आणि त्याचा परिणाम माझ्या गेमवरती होईल. नाही नाही, मी ही रिस्क अजिबात नाही घेऊ शकत. आणि ऐश्वर्या विचार करू लागते की नेमकं काय करायचं. त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश हे दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि त्यांच्या दोघांचेही आता फेरी सुरू होते. त्याच्यानंतर आता काउंटडाऊन सुरू होतं. 1 2 3 म्हटल्यानंतर जानकी ऋषिकेश खेळण्यासाठी जाणारच असतात, पण मात्र ऐश्वर्या लगेच मध्ये ओरडते. आता त्याच्यानंतर आता ऐश्वर्या समोर येते. मग आता अँकर म्हणू लागतो, ऐश्वर्या मॅडम काय चाललंय तुमचं, हे काही शूटिंग नाहीये, स्पर्धा चालू आहे, असं मध्येच काय आलात? जानकी ऋषिकेश दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. अवंतिका सौमित्र यांना सुद्धा प्रश्न पडलेला असतो की ऐश्वर्याचं आता काय चाललंय नवीन. ऐश्वर्या आता म्हणते की आम्हाला हे आधी खेळायचंय. अँकर आता विचारतो, हे टेबल तुमचे आहेत का? त्याच्यावरती ऐश्वर्या नाही म्हणते. मग अँकर म्हणतो, मग कसं काय तुम्ही ठरवू शकता? स्वतःचीच बॅट आणि स्वतःचीच बॉलिंग असं करून चालत नाही, जजेसला हे सगळं विचारावं लागतं. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या जजेसकडे येते आणि त्यांना म्हणते की मॅम सर प्लीज आम्हाला हा गेम सर्वात पहिल्यांदा खेळू द्या ना. तर मग आता जजेस लगेच कारण विचारतात. आता ऐश्वर्याला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. ऐश्वर्या आता इकडे नाटकं करत म्हणते, अहो माझा नवरा, त्याची ना तब्येत खूप खराब आहे आणि खोकलासुद्धा येतोय. सारंग लगेच खोकला येण्याचं नाटक करू लागतो. ऐश्वर्या म्हणत असते की प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आम्हाला हा खेळ आधी खेळू द्या, म्हणजे काय ना बाकीचे खेळ होताना त्यांना जरा रिलॅक्स मिळेल ना म्हणून. मग आता ऐश्वर्याच्या या बोलण्यानंतर जजेस लगेच याच्यावरती चर्चा करू लागतात आणि नेमकं काय करायचं याचा विचार करत असतात. जजेस याचा निर्णय आता ऋषिकेश जानकी यांच्यावरती देतात आणि जजेस म्हणतात की ऋषिकेश जानकी यांच्या दोघांना जर हे मान्य असेल तर आम्हाला काहीही हरकत नाही, जर त्यांना प्रॉब्लेम असेल तर I am so sorry, तर तुम्हाला वेट करावं लागेल. अँकर जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांना विचारतात की तुम्हा दोघांना चालेल का की तुमच्या आधी यांनी खेळ खेळावं, म्हणजे जर तुम्हाला चालणार असेल तर आपण असं काही शिफ्ट करू शकतो. त्यानंतर आता जानकी ऋषिकेश याच्यावरती विचार करू लागतात. मग आता याच्यानंतर सगळ्यांनाच मान्य असतं की त्यांनी नाही म्हणावं. अवंतिका आणि सौमित्र हे दोघेही म्हणत असतात की दादा वहिनी नाही म्हणाले पाहिजे, कारण ते दोघेही खूप खोटारडे आहेत. अवंतिका आता म्हणत असते, सौमी बघ यांची ना ही नाटकं आहेत आणि ते दोघं परत काहीतरी प्लॅन करतायत. इकडे ऋषिकेश जानकीला विचारतो की जानकी काय करूयात. मग आता जानकी लगेच मोठं मन करत म्हणते, खरंच जर सारंग भाऊजींना जर बरं वाटत नसेल ना तर खेळू देत आधी त्यांना. मग ऋषिकेश लगेच सांगतो की आम्हाला काही हरकत नाही, खेळू देत त्यांना. अँकर आता म्हणतात बरं ठीक आहे चालेल, आपण आता या फेरीचा श्रीगणेशा सारंग आणि ऐश्वर्या यांच्या दोघांपासून करूयात. जानकी ऋषिकेश लगेच इकडे टेबलवरती बसण्यासाठी येतात आणि सारंग ऐश्वर्या हे दोघे गेम खेळण्यासाठी तयार होतात. ऐश्वर्या आता सगळ्यांना thank you thank you बोलते. इकडे आता सारंगला ऐश्वर्याचं हे वागणं आणि काही समजलेलं नसतं. सारंग आता ऐश्वर्याला विचारतो, तुम्ही माझ्या तब्येतीबद्दल खोटा का बोललात आणि सर्वात पहिल्यांदा आपण का गेम खेळतोय? मग आता ऐश्वर्या लगेच म्हणते, काय करायचंय तुम्हाला, मी काय करते याच्याकडे लक्ष देऊ नका, आपण आता गेम खेळणार आहे ना त्याच्याकडे फोकस करा. सारंग आता घाबरत म्हणत असतो, अहो मला हे सगळं कठीण वाटतंय हो, आपल्याला जमणार आहे का हे सगळं? काल ऐश्वर्या आपण उगाच आराम केला, काल आपण प्रॅक्टिस करायला हवी होती. ऐश्वर्या आता मोठ्याने ओरडत सारंगला म्हणते, हे बघा सारंग, आपण आता गेम खेळणार आहे ना, मला आधीच प्रेशर नका देऊ.
आता हे बघा, आपण छान गेम खेळणार आहे, आपल्याला टास्क पूर्ण करायचा आहे. ऐश्वर्या आणि सारंग लगेच आता गेम कसा खेळायचा हे एकमेकांमध्ये ठरवतात. आता त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांचाही गेम सुरू होतो. ते पहिल्यांदा फुगे फोडण्यासाठी येतात. सारंग आता घाईतच दोन फुगे फोडायला लागतो आणि त्याची टाचणी खाली पडते. मग त्याच्यामुळे टाचणी सापडण्यासाठीच खूप वेळ जातो आणि ऐश्वर्या गोंधळून देण्याचा प्रयत्न करत असते. सारंगला टाचणी सापडते. सारंग ते सगळे फुगे फोडतो आणि त्याच्यानंतर मेणबत्त्या पेटवण्यासाठी येतात. ऐश्वर्या फुल कॉन्फिडन्समध्ये गेम खेळत असते. ऐश्वर्या आता मेणबत्त्या पेटवायला लागते. ती सगळ्या मेणबत्त्या पेटवते आणि आता ते पुढच्या टेबलकडे जाऊ लागतात. पण ऐश्वर्या फास्टमध्ये सारंगचा पाय ओढते आणि सारंगमध्ये खाली पडतो. त्याच्यामुळे सारंगच्या पायाला सुद्धा जखम झालेली असते. पण सारंगच्या पायाला जखम झाली हे एवढं सगळं झालंय, सारंगची ओढताण होते हे सगळं ऐश्वर्याला दिसतही नसतं आणि त्याचा तिला काही फरकही पडत नसतो. फक्त ऐश्वर्याला गेम खेळायचा असतो. ऐश्वर्या आता एक एक करत टास्क पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर ते बॉल गेमकडे येतात. एक एक करत सगळे बॉल बादलीमध्ये ऐश्वर्या कॉन्सन्ट्रेशन करून टाकत असते. सौमित्र, अवंतिका हे दोघे आश्चर्याने पाहत असतात आणि जानकी, ऋषिकेश सुद्धा. ते दोघी आता खेळत असतात. बॉलचा गेम खेळत असताना त्यांचे बॉल बाहेर पडत असतात आणि ते त्यांना उचलून आणून परत बादलीमध्ये टाकायचे असतात. ऐश्वर्या तर पूर्ण सारंगला खेचत खेचत आणि ओढत ओढत नेत असते. सारंगच्या एका पायाला लागलेलं असतं, त्याच्यामुळे सारंगला नीट चालता सुद्धा येत नसतं. ऐश्वर्या सारंग यांच्या दोघांचेही सगळे टास्क पूर्ण होतात आणि मग त्याच्यानंतर त्यांना ती लाईन क्रॉस करायची असते. मग त्यांचा वेळ संपणार असतो. ऐश्वर्या सारंगला ओढतच घेऊन जाऊ लागते. सारंगचं बूट मध्येच पडतं. सारंग बूट घेण्यासाठी खाली वाकतो तर ऐश्वर्या फरफडत फरफडत ओढत ओढत सारंगला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. सगळेच आता शांतपणे आणि आश्चर्याने ऐश्वर्याकडे पाहत असतात. ऋषिकेश, जानकी, सौमित्र, अवंतिका यांच्या चौघांनाही खूप वाईट वाटत असतं. सगळ्यांना सारंगची कीव आलेली असते. पण मात्र आता त्याच्यानंतर ऐश्वर्या आता हा गेम पूर्ण झालाय म्हटल्यानंतर खूप खुश असते. सारंगच्या पायाला लागलं याच्याकडे तर ऐश्वर्याचं लक्ष देखील गेलेलं नसतं. ते गेम जिंकले त्याच्यावरतीच ती खुश झालेली असते. सारंग ऐश्वर्या दोघे बसण्यासाठी जाऊ लागतात तर सारंगच्या पायाला लागलंय त्याच्यामुळे त्याला चालता येत नसतं आणि ही सारंगची वेदना ऋषिकेश जानकीला समजते. त्यानंतर आता नंबर 6ची जोडी म्हणजे ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांनाही खेळ खेळण्यासाठी बोलवतात. जानकी गेम खेळण्यासाठी चाललेली असते, पण मात्र सारंगला वेदना होत आहेत हे जानकीला जाणवतं आणि जानकी खूपच काकुळतीच्या नजरेने सारंगकडे पाहत असते. ऐश्वर्या आता इकडे सारंगला म्हणते की सारंग बघा ना, आपण काय मस्त खेळलो आणि फुल स्पीडने खेळलो, मला तर वाटतंय की आपणच विनर ठरणार आहे. पण मात्र तरी सुद्धा ऐश्वर्याला समजलेलं नसतं की सारंगला लागलंय म्हणून. आता या गोष्टीमुळे ऋषिकेश आणि जानकी दोघीही शांत असतात.
ऋषिकेश जानकी यांच्या दोघांचेही पाय बांधत असतात. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी, कालचा राऊंड आपण माझ्यामुळे हरलो होतो. तर मग जानकी म्हणते, जे झालं ते झालं, आता आपण दोघंही एकमेकांच्या साथीने जिंकूयात. ऋषिकेश आणि जानकी दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि ऋषिकेश म्हणतो, मी हे एका पायावरती सुद्धा करायला तयार आहे. तर आता त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांचाही टास्क सुरू होतो. ऋषिकेश जानकी दोघेही फुगे फुडवण्यासाठी येतात आणि त्यांच्या दोघांची फुल एकजूट असते. मग ऋषिकेश फटाफट फुगे फोडतो. त्याच्यानंतर पुढच्या टेबलकडे येतात. जानकी आता लवकर लवकर मेणबत्त्या लावते. ऋषिकेश आणि जानकी दोघेही लवकरात लवकर हा असा खेळ पूर्ण करतात. ते पाहता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांनाही खूपच जळफाट होत असतो. सौमित्र अवंतिका यांच्या दोघांनाही खूप छान वाटत असतं. इकडे सगुणा, ओवी, गुलाबदादा हे तिघेही खूप खुश असतात आणि जानकी ऋषिकेश यांना दोघांनाही चेअरअप करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यानंतर ऋषिकेश आता 3 वेळा 6 सुद्धा पाडतो आणि आता बॉल खेळण्याच्या वेळी जानकी एक एक करत बॉल बादलीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असते आणि ती त्याच्यामध्ये सक्सेसफुल सुद्धा होत असते. मग आता जानकीचा एक बॉल खाली पडतो तर ऐश्वर्या लगेच मोठ्याने ओरडायला लागते आणि त्यांना सांगू लागते की बॉल खाली पडलाय, जा पळ आणायला. ऋषिकेश जानकी दोघेही तो बॉल आणतात आणि तो बॉल बादलीमध्ये फेकतात तर तो बादलीमध्ये जातो देखील. जानकी आता एकाच फटक्यामध्ये सगळे बॉल आता बादलीमध्ये टाकते. हे सगळं पाहता ऐश्वर्या सारंग यांच्या दोघांना आश्चर्याचा मोठा धक्काच बसलेला असतो. ऋषिकेश जानकी दोघी खूपच एकमेकांच्या जोटीने ते खेळ सुद्धा समाप्त करतात आणि दोघेही जिंकतात. मग हे सगळं पाहता ऋषिकेश आणि जानकी दोघेही खूप खुश असतात. ओवी, सगुणा, गुलाबदादा हे तिघेही खूप खुश असतात. ऐश्वर्याने तर पूर्ण डोक्यालाच हात लावून घेतलेला असतो, ती पूर्ण हँग झालेली असते. मग आता हे सगळं पाहता इकडे सारंग लगेच आता इकडे ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या ऐका ना. मग ऐश्वर्या लगेच सारंगवरती ओरडत म्हणते की सारंग काय आहे? सारंग म्हणत असतो की बघा ना, जानकी वहिनी आणि दादाने खूप कमी वेळामध्ये स्पर्धा संपवली. मला असं वाटतंय की आपल्याला जास्त वेळ लागलाय. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या लगेच सारंगवरती ओरडत म्हणते, आता बोलून नेमकं काय उपयोग आहे? धावायचं होतं तेव्हा धावला नाहीत, आता जर आपण ही फेरी हरलो ना तर ती तुमच्यामुळे हरू. मी चला चला म्हणत होते पण मात्र नाही, रेंगाळत बसले होते तिथेच. पडतायत काय, काय चाललंय तुमचं सारंग? सारंगला अशी अपेक्षा असते की ऐश्वर्याने स्वतः त्याला समजावून घ्यावं आणि सारंगला लागलं याच्याकडे स्वतः लक्ष देऊन त्याला समजून घ्यावं. पण मात्र ही नालायक ऐश्वर्या तसं काहीही करत नाही आणि तिचं सारंगच्या साधं जखमेकडे सुद्धा लक्ष गेलेलं नसतं. पण मात्र आता इकडे कमीत कमी वेळामध्ये ऋषिकेश जानकीने खेळ संपवला हे पाहता ते दोघेही खूप खुश असतात. सौमित्रा आणि अवंतिका हे दोघेही खुश होत आणि अभिमानाने त्यांच्या दोघांनाही टाळ्या वाजवत असतात. इकडे ऐश्वर्याचं तर थोबाड पूर्ण पडलेलं असतं आणि तिला भयंकर टेन्शन आलेलं असतं.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत 7:30 ते 8:15 पर्यंत मनोरंजन आणि ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुद्धा 8:15 ते 9 पर्यंत मनोरंजन सर्वांसाठी खास आहे. आपण रोज 1.5 तास जानकी आणि सायली यांच्या दोघींचाही प्रवास पाहणार आहोत. तर आता इकडे मालिकेमध्ये सुमित्रा देवाला साकडं घालत असते. ते पाहता आजी विचारते की तू काय करतेस? तर मग सुमित्रा सांगते, आपल्या घरावरती जे काही संकट आलंय ना ते टळू देत म्हणून देवाला साकडं घालतीये. आजी आता म्हणत असते, यातून एकच मार्ग आहे, ऐश्वर्या आणि सारंग दोघीही स्पर्धा जिंकणे, नाहीतर आपण सगळे रस्त्यावरती येऊ, आपण ना सगळे भीक मागू. त्याच्यानंतर आता इकडे अवंतिका आणि जानकी बोलत असतात. जानकी आता इकडे अवंतिकाला म्हणते, ती ऐश्वर्या जिंकायला नको फक्त एवढंच. अवंतिका सांगत असते, ती सारखी सारखी किरकिर करत असते, ती जिथे जाते ना तिथे सगळ्यांना प्रॉब्लेम क्रिएट करते. आता जर वहिनी तिने हद्दच पार केली आहे, तिने चक्क घराचा प्रॉब्लेम केलाय. जानकी आश्चर्याने विचारते की काय प्रॉब्लेम केलाय तिने? आणि अवंतिका आता जानकीला सर्व काही सांगून टाकणार असते की ऐश्वर्याने घर गहाण ठेवलंय. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.